ही missiroti आहे ना राजस्थानमध्ये खूप खाल्ली जाते. म्हटलं चला आपण पण बनवून बघूया. आणि हे आपल्या किचनमध्ये मी बनवणारच आहे, तर म्हटलं ही रेसिपी पण तुमच्याशी शेअर करावी. इतकी इझी आहे आणि अगदी होलसम, अ, पराठा टाईप असतो ना तसाच आहे. तुम्ही, अ, लंचला करा, डिनरला करा, इव्हन टिफिनमध्ये पण तुम्ही मुलांना हे देऊ शकता. आणि याच्यासोबत मस्त टोमॅटोची chutney करणार आहे, कांदा टोमॅटोची. ती या मिसी रोटीसोबत खूप मस्त जाते. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची ही मस्त राजस्थानी स्टाईल अगदी साधी सोपी मिसी रोटीच्या रेसिपीला सुरुवात करूया. सोबतच chutney पण करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण टोमॅटोची जी chutney आहे तीच करून घेऊ. तर मी इथे त्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घेतलं, म्हणजे एक टेबलस्पून तेल, जास्त आपल्याला काही वापरायचं नाहीये. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी असे टोमॅटो मला मिळाले, तर हे गावठी टोमॅटो आहे, पण हे छोट्या साईजचे आहे म्हणून मी इथे इतके सारे घेतले. जर मोठे असेल ना तर चार टोमॅटोची chutney, अ, तीन ते चार जणांना आरामात पुरते. तर मी असे, अ, कट करून घेतले, फक्त दोन भाग करून घेतले आणि याला उलट्या साईडने या पद्धतीने या पॅनमध्ये ठेवून देते. आता या टोमॅटोंना आपण असंच शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे झाकण लावते आणि दोन मिनिटं ह्याची वाफ काढून घेते. तोपर्यंत याचे जे स-, अ, साल आहे ना ते पण लूज होतात. तोपर्यंत याला लागणारी जी काही तयारी आहे ती करून घेऊ. तर इथे लसूण सोलून घेत आहे. पाच सहा पाकळ्या आपल्याला लसूण लागणार आहे, तेवढा मी सोलून घेतला. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटोचे साल पण थोडेसे लूज झालेले आहे. आता हे साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण टोमॅटोचे आपण साल काढून घेतले आणि आता या टोमॅटोंना परत एक दोन मिनिटं शिजवून घेणार आहोत. सोबतच मी इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालत आहे. एक चमचा जिरे आणि एक बेडगी लाल मिरची ती पण घातलेली आहे. रंग पण छान येतो आणि त्याने थोडासा तिखटपणा कमी येतो, तर ती एक घातलेली आहे. आणि आता यांना परत एक दोन मिनिटं परतवून घेऊ. हे परतत असताना मी थोडंसं यावरती झाकण ठेवून देते, म्हणजे टोमॅटो परत थोडासा सॉफ्ट होईल आणि बाकीचे म्हणजे लसूण आणि मिरची थोडीशी सॉफ्ट होईल, कारण आपल्याला लसूण आणि मिरची, अ, थोडीशी वाटून घ्यायची आहे. तर मी यासोबतच असं त्याला परतवून घेत आहे, म्हणजे त्याला या टोमॅटोचा पण छान फ्लेवर येतो. हे बघा, आता मी हे दोन मिनिटं झाकून ठेवलं. आता इथे लसूण आणि मिरची जी आहे ना ती पण थोडीशी सॉफ्ट झालेली आहे, किंवा तुम्ही याला आधीच, अ, तळून पण घेऊ शकता. पहिले तेलामध्ये थोडंसं तळून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला बारीक करून घ्यायचं, असंही करू शकता. मी इथे टोमॅटोसोबतच शिजवलेलं आहे. आता याला वाटून घेऊ आणि हे जे टोमॅटो आहे हे पण, अ, मॅशरने छान मॅश करून घेऊ.
हे बघा, मस्त टोमॅटो मी छान मॅश करून घेतला आणि जे लसूण आणि मिरची आपण ठेवलेलं होतं ते पण वाटून घेऊ. तर मी असं खलबत्त्यामध्ये हे वाटून घेते. हे बघा, लसूण आणि मिरची ही वाटलेली आपण यामध्ये घालू आणि हे छान मिक्स करू. सोबतच इथे मी कांदा चिरून घेतलाय तो पण घालत आहे. तुम्ही इथे कांदा बारीक चिरून घेऊ शकता किंवा थोडासा फोडून घेऊ शकता बारीक असा, जसं आपण लसूण आणि मिरची बारीक करून घेतली त्या पद्धतीनेच करून घेऊ शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घातली, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर मी इथे घातलेली आहे आणि हे छान मिक्स करू आणि आपली ही टोमॅटोची chutney तयार आहे. मी याला फक्त एक मिनिट वाफ काढून घेतली आणि आपली ही chutney तयार आहे. आता आपण missiroti करायला घेऊ. त्यासाठी इथे अर्ध कप गव्हाचं पीठ घेतलं, ते मी चाळून घेते. त्यानंतर यामध्ये अर्धा कप आपल्याला बेसन घालायचं आहे, ते पण मी चाळून घेते. इतक्या प्रमाणात पाच ते सहा या रोटी तयार होतात. हे बघा, दोन्ही पीठं मी चाळून घेतली. ही दोन्ही पीठं आपल्याला समप्रमाणात घ्यायची आहे. आता यामध्ये हे सगळे जिन्नस घालायचे आहे. तर मी इथे दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या घातल्या. त्यानंतर थोडीशी मेथी घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे, थोडासा कांदा आणि थोडंसं आलं घालून घेऊ. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालू. तर चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी हळद घालू, एक चमचा तिखट, एक चमचा धणे जिरे पूड, पाव चमचा इथे हिंग घातली, अर्धा टेबलस्पून ओवा घालू, एक टेबलस्पून तीळ घालू, अगदी एक टेबलस्पून इथे दही घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ. आणि जसं चपातीला आपण कणिक भिजवतो त्या पद्धतीनेच भिजवून घेऊ. सुरुवातीलाच पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. या भाज्यांमध्ये, कांद्यामध्ये जे काही मॉइश्चर आहे त्यामध्ये आपल्याला पहिले भिजवून घ्यायचं आहे. इथे दोन चमचे मी तेल घालत आहे आणि हे या पद्धतीने अगदी मस्त भिजवून घेऊ. ही कणिक भिजवताना पाणी अजिबात आपल्याला जास्त वापरायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला हे पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. कारण आपण जर पाणी जास्त घातलं तर यामध्ये जो कांदा आहे ना तो परत पाणी रिलीज करतं, मीठ रिलीज करतं आणि परत हे पीठ आहे ना थोडंसं पातळ पातळ होतं. म्हणून पाणी अगदी थोडं थोडं घालून आपल्याला हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला अजिबात रेस्ट न देता लगेचच याची रोटी तयार करून घेऊ.
हे बघा, अशी मी लाटून घेतलेली आहे. अगदी जाड नाही किंवा अगदी बारीक पातळ नाही लाटायची, व्यवस्थित अशी जशी आपली चपाती असते त्या पद्धतीने लाटून घेतलं. आता वरच्या साईडने याला पाणी लावू आणि ही जी ओली साईड आहे ती तव्यावरती टाकू. म्हणजे आपल्याला ही तंदुरी missiroti तयार करायची आहे. आणि वरच्या बाजूने असं त्याला छान प्रेस करू म्हणजे ती व्यवस्थित चिटकेल. ही रोटी होतपर्यंत आपण दुसरी लाटून घेऊ. इथे एक मिनिट झालेला आहे आणि जी आपली रोटी आहे ना त्याला पण असे थोडेसे बबल्स दिसत आहे. आता याचा अर्थ आपली जी रोटी आहे, जी पोळी आहे ती आतून आतल्या साईडने व्यवस्थित शिजलेली आहे. आता याला उलटं करायचं आणि या पद्धतीने हे बघा इथे असं तव्याने भाजून घ्यायचं, म्हणजे तवा उलटा करायचा आणि ती दुसऱ्या बाजूने पण या पद्धतीने भाजून घ्यायचं. गॅसवर तंदुरी रोटी करण्याची ही अगदी साधी पद्धत आहे, ही नक्की करून बघा. तुम्ही अशा नान, पराठा असे पण तयार करू शकता. इवन पराठा वगैरे पण तुम्ही असा तंदुरी पराठा तयार करून घेऊ शकता. तर मस्त होतं आणि तुम्ही बघू शकता मस्त छान भाजली गेलेली आहे. आता याला मस्त तूप लावू आणि ही missiroti आपल्या या टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व करू. हे बघा, आपली ही राजस्थानी स्टाईल तंदुरी missiroti तयार आहे. सोबत मस्त टोमॅटोची chutney तयार आहे आणि हे दोघांचं कॉम्बिनेशन ना इतकं मस्त लागतं, एकदा नक्की करून बघा. आणि हे हिवाळ्यामध्ये खाण्यामध्ये खूप मजा आहे, कारण मस्त गरमागरम ही रोटी आणि ही टोमॅटोची chutney. आणि हिवाळ्यामध्ये यासाठी कारण टोमॅटो जे आहे मस्त गावठी टोमॅटो मिळतात आणि या गावठी टोमॅटोची ही टोमॅटोची chutney इतकी अप्रतिम होते की ते जे मोठे टोमॅटो आहे ना त्याच्यामध्ये ती मजा नाही आहे. तर नक्की हिवाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडली की नाही. रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते उद्या दुपारी दोन वाजता अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.